अगं आणली की लागलीस खायला, तो आम्हाला विचार तरी.
अहो मला सीताफळ आवडतात म्हणून मी खायला बसले.
ए गौरव खा की, तुला नाही खायचे का? ते सफरचंद खा, नाही तर सीताफळ खा. त्याला डाळिंब कुठे? डाळिंब दे रे.
आहे ना त्याच्यात डाळिंब. होय, तुम्ही आज कसं काय आणली फळं इतक्या दिवसातून?
अगं पैसे असल्यावर आणतो मी, पैसे नसल्यावर कुठं आणणार सांग बरं.
अहो मग मला तुम्हाला काय माहित की आज बायकोला सीताफळ आवडतात म्हणून तुम्ही सीताफळ घेऊन आले.
आता मला काय माहिती तुला आवडतात म्हणून आणले मी. मी पहिले आणत नव्हतो वय, आता आणत नाही आज मध्ये. सार्थ कुठे गेला?
तर तो गेला खाली खेळायला.
कुठं
खाली खेळत.
खाना बाळा तू
आज मी गेले.
खा की, खा की.
त्याला आवडत सीताफळ, त्याला सफरचंद केळी असलं आवडतं त्याला, सीताफळ नाही आवडत त्याला.
तुला केळी आवडतात? बरं केळी आण तुम्ही. आता हे खाऊन घे चल. हा खा की बाळा. बघ ते काय म्हणते मग, म्हणते बघा काय खात नाही म्हणून. मग मी सगळं खाऊन टाकेन, तुला ठेवणार नाही. मम्मीला आवडतं एकतर. हाय तर बघा शीतलला आता सफरचंद आणि सीताफळ आणि डाळिंब आणले होते. मी पोरांसाठी आणले, तर ही बघा इथं लगेच घेऊन बसली खायला. आणि घेताना म्हणते पोरांना घ्या की काहीतरी, पोरांना घ्या, आणि स्वतः खायला लागली बघा. सांगा जरा तिला.
का हो? मी खाल्लं म्हणून काय झालं? पोरं बी खात्यात, मी बी खाते ना.
अगं खा मा खात्यात बरोबर आहे, पण पोरांना घे मग खा तरी म्हणायचं असतंय. एकटीच खाती निसती.
मी सीताफळच खाते, मला सीताफळ फक्त आवडतं म्हणून मी सीताफळ खाते.
मी बी तुमच्यामुळे खायला लागलो, नाही तर मला तरी किती खा वाटतं का? होय बाळा.
काय झालं?